नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशन कार्ड धारकांसाठी आवश्यक असलेला फॉर्म याबद्दल माहिती घेणार आहोत. हा फॉर्म सर्व राशन कार्ड धारकांना भरून देणे अत्यंत आवश्यक आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पाहू. मित्रांनो, चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अपात्र sidhhapatrika मोहीम राबवण्याचा maharashtra शासनाचा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने जी आर काढला आहे. त्या जी आर संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. यामध्ये या यामध्ये काय माहिती दिली ही संपूर्ण बघा. शासन निर्णय काय आहे? केंद्र शासनाने शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकाचा शोध घेऊन अशा शि sidhhapatrika रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था आदेश दोन हजार पंधरामधील तरतुदीनुसार sidhhapatrika तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय, प्राधान्य कुटुंब लाभार्थी, केशरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकेची तपासणी करण्यासाठी दरवर्षी एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीत शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहीम आत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी शिधापत्रिकांसाठी शासनाने उप उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांतर्गत खालील कार्यवाही करण्यात यावी. सध्याच्या शिधापत पत्रिकाधारकांकडून माहिती घेणे. राज्यातील प्रत्येक sidhhapatrika धारकांच्या शिधापत्रिकाची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. वरील तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयीन कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेल्या sidhhapatrika तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. बघा, यामध्ये शिधा दुकानदाराकडून तुम्हाला तो फॉर्म घ्यायचा आहे आणि तो भरून वापस त्यांच्याकडे द्यायचा आहे. रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानदारास जोडलेल्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेले हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदारास स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. चार, फॉर्म भरून घेताना फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा. पुरावा म्हणून भाडेपावती, निवासस्थानकाच्या मालकीबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांकाबाबत पावती, बँक पासबुक, विजेचे देयक, telephone mobile bill, driving licence, ओळखपत्र, कार्यालयीन व इतर मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादीचे प्रती घेता येतील. दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा.
पाच नंबर, शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारक अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय सतरा तीन सतरा सात दोन हजार तेरा व सतरा बारा दोन हजार तेरा या नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सदर करण्याबाबत शिधापत्रिका धारकास कळवावे. फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घ्यावी व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म यादीसह संबंधित शासकीय दुकानदार, रास्तभाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा करायचे आहेत. तुम्हाला फक्त तुमचा फॉर्म भरून व्यवस्थित काळजीपूर्वक आवश्यक ती कागदपत्र जोडून तुमच्या रास्तभाव दुकानदाराकडं, राशनकार्ड राशन दुकानदाराकडे द्यायचे आहेत. तो फॉर्म समोर सबमिट करणार आहे. बघा, आलेली माहिती तपासणी करणे. वरील कार्यालयात जमा केलेल्या माहितीची फॉर्म त्यांच्यासोबत कागदपत्र हे पुढं ऑफिशियल डॉक्युमेंट ती तपासली जाईल, त्याची यादी तयार करण्यात येईल आणि त्यानंतर परत तुम्हाला ती माहिती मिळेल. <clears throat> शिधापत्रिकेची तपासणी करताना एका कुटुंबात कुटुंबात व एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. अपवादात्मक परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक ती खातरजमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी, शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घ्यावी. अंत्योदय शिधापत्रिकेमधून विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार अनुदेय असलेल्या शिधा प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. वरील गट अ व गट ब मधील यादी जनतेस व प्रसिद्ध माध्यमास देण्यास देण्यास प्रत्यवाय राहणार नाही. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकेच्या पुराव्याबाबत आवश्यक असलेल्या पोलिसांकडून तपासणी केर करावी अशी ही संपूर्ण माहिती आहे. यामधला महत्त्वाचा उद्देश म्हणजेच काय की शोध मोहीम विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकाचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घ्यावी. त्याचप्रमाणे दुबार म्हणजे दोनदा राशनकार्ड घेत असतील, अस्तित्वात नसलेले व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावी. यासाठी ही महत्त्वपूर्ण मोहीम राबवण्याचा शासनाचा उद्देश आहे. यासाठी तुम्हाला हा फॉर्म आता दिला दाखवतो बघा. हा जो फॉर्म आहे यामध्ये तुम्हाला तुमचं छायाचित्र जोडायचं आहे, संपूर्ण नाव, आडनावाने सुरुवात करायची आहे. हे संपूर्ण फॉर्म भरून तुमच्या संबंधित राशनकार्ड दुकानदारास द्यायचं आहे आणि त्याच्याकडून तुम्ही फॉर्म सबमिट केल्याची पोचपावती दिनांक आणि स्वाक्षरीसह घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर घेतल्यानंतरच त्यावर संबंधित कारवाई कार्यवाही तहसील विभागाकडून करण्यात येणार आहे. त्यानंतर तुमची यादी येईल आणि यादीनंतर तुमची शिधापत्रिका ही कंटिन्यू राहील राहणार आहे. त्यामुळं आपण काळजीपूर्वक हा फॉर्म भरून राशनकार्ड दुकान राशनधारक दुकानदाराकडे द्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.